नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. जाळगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच अक्षय फाटक यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश. छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खोपी येथे विविध गुणदर्शन कार्यक्रम संपन्न. आणि खेड येथील RK fitness and health क्लबचा निखिल नलावडे ठरला दापोली महोत्सव श्री 2023चा मानकरी. आता पाहूया सविस्तर वृत्त. जालगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच अक्षय फाटक यांचा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, श्रीकांत भारतीय यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. अक्षय फाटक यांच्यासोबत जालगाव ग्रामपंचायतीचे सदस्य दिनेश बटावळे आणि स्वप्नील भाटकर यांनी तसेच वीरेंद्र लिंगावळे, जाळगाव ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विकास लिंगावळे, जाळगाव ग्रामपंचायत माजी सदस्य आणि शिवसेना शाखा प्रमुख राजेंद्र चोरगे, युवा उद्योजक कौशिक मेहता, मंडणगड मनसे माजी तालुकाध्यक्ष महेश कंचावडे, अमोल मुंगशे, रुपेश मिसाळ यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या प्रवेशादरम्यान भाजप रत्नागिरी उत्तर जिल्हाध्यक्ष केदारजी साठे, जिल्हा सरचिटणीस श्रीराम इदाते, प्रदेश कार्यकारिणी सदस्य स्मिताताई जावकर, दाभोळ ग्रामपंचायत सदस्य उदय जावकर, तालुकाध्यक्ष संजय सावंत, शहराध्यक्ष संदीप केळकर, दापोली विधानसभा विस्तारक प्रसाद मांडवकर, स्वरूप महाजन, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अजय शिंदे, जाळगाव ग्रामपंचायत उपसरपंच राजेंद्र चव्हाण यांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज विद्याप्रसारक मंडळ मुंबई संचलित छत्रपती शिवाजी महाराज high school junior college खोपी येथे विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शन कार्यक्रम स्नेहगंध मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थाध्यक्ष वसंत भोसले यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमामध्ये इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, वासुदेव, देवीचा गोंधळ, जागर, कोळीगीतं, महाराष्ट्राची लोकसंस्कृती, भारतीय सणांविषयीची नृत्य, लावणी, शिवचरित्रावर आधारित कार्यक्रम तसेच विविध असे बहुआयामी नृत्य सादर केले. पालकांची, ग्रामस्थांची आणि उपस्थिती सर्व श्रोतेवर्गाची वाहवा मिळवली. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे शिवचरित्रावर आधारित नृत्य आविष्कार होता.
या कार्यक्रमासाठी संस्थाध्यक्ष वसंत भोसले, उपाध्यक्ष शशिकांत भोसले, सरचिटणीस राजन भोसले, सदस्य सचिन शिंदे, स्थानिक शाळा समिती चेअरमन अंकुश भोसले, खोपीचे सरपंच यशवंत भोसले, खोपीचे माजी सैनिक रत्नकांत भोसले त्यांच्यासोबत विविध मान्यवर मंडळी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होती. दापोली येथील आझाद मैदान येथे लाईफस्टाईल फिटनेस आयोजित दापोली महोत्सव श्री 2023 दापोली खेड मंडणगड मर्यादित शरीरसौष्ठव स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. या स्पर्धेत खेड येथील RK fitness and health क्लबचा निखिल नलावडे दापोली महोत्सव श्री 2023चा मानकरी ठरला. RK फिटनेसचे राजदिलीप कारेकर यांनी निखिल नलावडे यांना मार्गदर्शन करून हा मानाचा किताब मिळवण्यासाठी मेहनत घेतली. ही स्पर्धा खेड दापोली मंडणगड तालुक्यापुरती मर्यादित होती. राज कारेकर यांनी निखिल नलावडे यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच राज कारेकर यांनी RK fitness and health क्लबला अवश्य भेट देण्याचं आवाहन केलंय. सदर स्पर्धा body building physique and sports association Ratnagiri weight कॅटेगरीमध्ये खेळवण्यात आली होती. राज कारेकर या रत्नागिरी असोसिएशनचे फाउंडर मेंबर आहेत. खेड भरणे घडशीवाडी येथील सिद्धिविनायक मित्रमंडळ आयोजित वैभव स्मृती चषक 2024 भव्य अंडरआर्म नाईट बॉक्स स्पर्धा पर्व पहिलेचं आयोजन 2 आणि 3 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता घडशीवाडी येथे करण्यात आलंय. स्पर्धेतील प्रथम विजेत्यास 10,001 रुपये आणि आकर्षक चषक, तर द्वितीय विजेत्यास 7,000 रुपये एक आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. तसंच उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज आणि मालिकावीर यांनाही आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रवेश फी 800 रुपये ठेवण्यात आली आहे. तरी इच्छुक संघांनी सहभाग घ्यावा आणि अधिक माहितीसाठी संयोग चिले, आदित्य शिगवण, मंदार मेटकर, अभि नलावडे, दीपेश घडशी आणि सागर आंजर्लेकर यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. खेड तालुक्यातील भरणे बाईतवाडी येथील शिवसेनेचे कार्यकर्ते आणि भरणे ग्रामपंचायतीचे सदस्य महेश जगदाळे आणि परिवार यांनी नव्याने सुरू केलेल्या ज्योती बाजार किराणा अँड जनरल स्टोअर्सचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, अण्णा कदम, महेंद्र भोसले, रामचंद्र आईनकर, सतीश चिकणे, सुनील उर्फ बुवा शिंदे, खेड नगर परिषदेचे बाईतमामा यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी महेश जगदाळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कुस्तीपटू बजरंग पुनियाने पद्मश्री पुरस्कार परत केल्यानंतर आता कुस्तीपटू विनेश फोगटनेही पुरस्कार परत केले. कुस्तीपटू विनेश फोगट खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार पंतप्रधान कार्यालयात परत देण्यासाठी निघाली होती. मात्र तिला वाटेतच पोलिसांनी रोखलं. त्यामुळे विनेशने नाईलाजाने कर्तव्यपथावरच आपला पुरस्कार ठेवला.
कुस्तीपटू बजरंग पुनियाने या घटनेचा व्हिडिओ एक्स या सोशल मीडियावर अपलोड केला आहे. हा दिवस कोणत्याही खेळाडूच्या जीवनात येऊ नये. देशाच्या महिला मल्ल सर्वात अवघड परिस्थितीतून जात आहेत, असा मजकूर बजरंग पुनियाने लिहिला आहे. भीमा कोरेगाव विजयस्तंभ वर्धापन दिन तसेच अदानी हटाव धारावी बचाव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भीम आर्मीचे प्रमुख ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद येत्या 31 जानेवारीपासून 3 दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची आणि सरत्या वर्षाला निरोप देण्याची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका. 2024 या नवीन वर्षात आम्ही तुमच्यासाठी येणार आहोत नवनवीन कार्यक्रमांची मेजवानी घेऊन. पाहत राहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.